मित्रांनो, अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंत धागा बांधायचा विसरू नका. तुमचे आयुष्य बदलून टाकेल हा धागा. मित्रांनो, अनंत चतुर्दशी गणपती बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस. हा दिवस सतरा सप्टेंबर मंगळवारच्या दिवशी आहे. या दिवशी गणपती बाप्पाचे विसर्जन होते. काही लोक या दिवशी व्रत करतात, उपवास करतात, गणपती बाप्पाची मनोभावे पूजा अर्चना करतात. परंतु तुम्हाला माहीत असेल किंवा माहीत नसेल की या दिवशी अनंत धागासुद्धा आपल्या हातात बांधायचा असतो. हा धागा वर्षभर बांधायचा असतो. म्हणजे पुढे जेव्हा दोन हजार पंचवीसला अनंत चतुर्दशी येईल तेव्हा हा धागा त्या दिवशी काढायचा, गणपती बाप्पा सोबत याचे विसर्जन करायचे आणि नवीन धागा आपल्या हातात बांधायचा. यामागे एक छोटीशी गोष्ट आहे, ती म्हणजे अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूची अनंत या नावे पूजा केली जाते व पूजेत अनंताचा धागा ठेवून पूजा झाल्यावर हा धागा आपल्या मनगटात बांधला जातो. असे म्हणतात की जेव्हा पांडवांनी सर्व काही गमावले होते तेव्हा भगवान श्रीकृष्णाने त्यांना पुन्हा वैभव, सुख समृद्धी मिळवण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. तसेच भगवान विष्णूचे हे रूप ज्याला आदी नाही आणि अंत नाही अशा स्वरूपाची पूजा केल्याने सर्व दुःख आणि वेदना दूर होतात. परंतु अनंत चतुर्दशीचे व्रत तसे पाहता थोडे अवघड आहे. परंतु ज्यांना ते व्रत चौदा वर्ष करणे शक्य नाही त्यांनी निदान भगवान विष्णूची पूजा करून अनंताचा धागा बांधावा आणि आपल्या मार्गातील अडथळे दूर होऊन यश प्राप्त व्हावे अशी भगवान विष्णूंना प्रार्थना करावी. मित्रांनो, जेव्हा अर्जुनाला भगवान विष्णूने दर्शन दिले होते आणि ज्या अवतारात दर्शन दिले होते त्या अवतारात गणपतीसुद्धा होते, शंकरसुद्धा होते, सर्व देव विष्णूने तो अवतार धारण केला होता, त्याला अनंत अवतार असे म्हणतात. त्याचा अंत नाही ना त्याला आदी आहे. म्हणून या अनंत अवताराला प्रसन्न करण्यासाठी म्हणून या दिवशी एक धागा घ्यायचा, पूजेचा धागा, तो आपल्या देवघरात ठेवायचा. विष्णूची मनोभावे पूजा करायची, मंत्रजप करायचा, हात जोडून विष्णू भगवानाला प्रार्थना करायची आणि त्यानंतर तो धागा विष्णूची पूजा झाल्यानंतर तो धागा पुरुषांनी आपल्या उजव्या हातात बांधायचा आणि महिलांनी आपल्या डाव्या हातात बांधायचा. आणि मागच्या वर्षाचा जर धागा आपल्या हातात असेल तर तो सोडून टाकायचा आणि नवीन धागा बांधायचा. पुन्हा पुढच्या वर्षी अनंत चतुर्दशीला पुन्हा विष्णूची पूजा करून नवीन धागा बांधायचा. तर नक्की अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा अनंत धागा नक्की बांधा, आयुष्य बदलून टाकतो. सर्व जे आपलं गमावलं गेलं आहे ते परत मिळतं आणि आलेले अडथळे दूर होतात. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.